अहो ऐका ना माझं, प्लीज नका ना हो असं करू. तुम्हाला काहीच कसं वाटत नाही? मुलगी असली म्हणून काय झालं? हे आपलं बाळ आहे ना? तुमचाच अंश आहे ना? मग का त्या निष्पाप जीवाला मारायला उठलात? मी तुझं काहीही ऐकणार नाही. मुकाट्याने चल, रिक्षा थांबलीये बाहेर. कशीबशी जुळवाजुळव करून 50,000 दिलेत त्या डॉक्टरला, ते काय उगीच का? तू आली नाहीस तर तुझ्या सकट तुझ्या मोठ्या लेकीला वर पाठवीन. मयुरीच्या नवऱ्याने तिला हातात धरून ओढत रिक्षात बसवलं. जोडीला तिची सासू पण होतीच. आज एका निष्पाप जीवाचा आज केवळ मुलगी आहे म्हणून मृत्यू होणार होता. मयुरीने तिच्या परीने सर्व प्रयत्न केले, पण सासू आणि नवऱ्यापुढे तिचे काही चालले नाही. मोठ्या मुलीच्या जीवाचं तरी रक्षण होईल म्हणून तिला गप्प बसून हे सगळं सहन करावं लागलं. हॉस्पिटलमध्ये सगळी तयारी झाली होती तिच्या बाळाला मारण्याची. सगळे हत्यारं, कापूस तयार होते. तासाभरातच सगळं काम संपवून डॉक्टर बाहेर आले आणि आता काही प्रॉब्लेम नाही म्हणाले. मयुरी बेशुद्ध होती. तिला शुद्धीवर यायला वेळ होता. बरं झालं बाबा, डोक्याचा ताप गेला आपल्या. आधीच पहिलं शिजर, आता परत मुलगी झाली असती म्हणजे परत काय तिने होऊ दिलं नसतं. तुला पोराचं सुख कधीच मिळालं नसतं. सासू कुशीत तिच्या मुलाला सांगत होती. इतक्यात मदनचा, मयुरीच्या नवऱ्याचा फोन वाजला. पलीकडून त्याच्या लहान बहिणीचा नवरा बोलत होता. हॅलो, मनीषाला सकाळी ॲडमिट करावं लागलं. तिच्या पोटात अचानक दुखायला लागलं म्हणून. मदनचा मेहुणा बोलत होता. तेवढ्यात त्याला डॉक्टरांनी आवाज दिला. मी ठेवतो, नंतर बोलतो म्हणून त्याने फोन ठेवला. पण फोन कट झालाच नव्हता. मदनला सगळं ऐकू येत होतं. तिकडचे डॉक्टर सांगत होते, तुम्हाला मुलगा झाला, पण आम्ही पेशंटला वाचवू नाही शकलो. त्यांना आणायला खूप उशीर केलात तुम्ही, त्यामुळे त्यांचं बीपी खूप हाय झालं होतं. मदनच्या पायाखालची जमीनच सरकली. तो हॅलो हॅलो करत होता. तेवढ्यात त्याला पलीकडून मनीषाच्या सासूचा आवाज आला, जाऊ दे, मरू दे, मेलीने 15 वर्ष लावले वंशाला दिवा द्यायला, आता या बाळाला जप हो. मदनचे डोळे भरून आले. त्याने आपल्या आईला सांगितलं, आई, आपली मनी गेली ग, आपली मनी गेली. मयुरीची सासू रडायला लागली. इकडे मयुरीलाही शुद्ध आली. एक आई आतमध्ये आणि एक आई बाहेर आपापल्या मेलेल्या मुलीसाठी रडत होत्या. नियतीने सगळी परतफेड एकाच दिवशी केली होती.
स्वप्नांचा झुला तान्हा झोपला.
जा जा रे वाऱ्या झोका दे त्याला, चांदण्यांची शाल करुनी घाल, घाल पाखरा मंजुळ शीन, आशेची दोरी धरुनी हाती, जोजविते ही आई देवकी गाते अंगाई.